दिवाळी म्हटलं की फटाके फुटणं आलंच. पण कधी विचार केलात का, हे फटाके फुटतात कसे? त्याचे रंग, आवाज आणि प्रकाशामागे नेमकं विज्ञान काय आहे? फटाका म्हणजे एक लहान रासायनिक प्रयोगशाळा. त्यामध्ये बारूद, गन पावडर, धातूचे मीठ आणि बांबूच्या नळीत भरलेली हवा असते. जेव्हा फटाका पेटवला जातो तेव्हा बारूद जळून गॅस आणि उष्णता निर्माण करते आणि तेव्हा धाड आवाजासह प्रकाश दिसतो. फटाक्याचे रंग हे धातूंच्या मिठामुळे तयार होतात. लाल रंग स्ट्रोंटियम सॉल्ट, हिरवा रंग बॅरियम, निळा रंग कॉपर कंपाऊंड, पिवळा रंग सोडियम. प्रत्येक धातू जळताना वेगवेगळ्या लहरीमध्ये प्रकाश उत्सर्जित करतो आणि म्हणूनच आपण आकाशात रंगांची उधळण पाहतो. फटाक्यामधील गॅस अचानक बाहेर पडल्यामुळे दाबात झपाट्याने बदल होतो. त्यामुळे जोरदार धडाम असा आवाज निर्माण होतो. हा शुद्ध फिजिक्सच आहे. पण या रासायनिक प्रक्रियामुळे हवेतील धूर आणि कार्बन डायऑक्साईड वाढतो. म्हणूनच आजच्या काळात आपण इको फ्रेंडली फटाके वापरणं गरजेचं आहे. आपला आनंद वाढवताना निसर्गाचं नुकसान होऊ नये, हीच खरी दिवाळी. तर आता पुढच्या वेळी फटाका पेटवताना लक्षात ठेवा, आपण फक्त फटाका नाही तर विज्ञानाचा एक सुंदर चमत्कार पेटवतोय. धन्यवाद.